MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
अहमदनगरमधील एका शेतकऱ्याने आर्थिक परिस्थितीमुळे स्वतःच्या मालकीच्या तीन खिल्लार गायी आणि तिचे वासरू कसाईला दिले असता गोसेवक श्री शेखर मुंदडा यांनी त्या गायी आणि वासरू यांची सुटका करत त्यांना गोरक्षण केंद्रात पाठवले असून 24,000 रक्कम संबंधित शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली. अशोक चांगदेव साळुंके असं या शेतकऱ्याचं नाव आहे. अहमदनगरमधील शेतकरी अशोक चांगदेव साळुंके हे आर्थिक परिस्थितीच्या कारणास्तव स्वतःच्या मालकीच्या तीन खिल्लार गायी आणि तिचे वासरू कसाईला देणार असल्याची माहिती गोरक्षक श्री आबासाहेब नाईकवडे यांना मिळाली आणि ही माहिती मिळताच त्यांनी ही माहिती गोरसेवक श्री शेखर मुंदडा यांना दिली. यावेळी गोसेवक आणि MAHA NGO FEDERATIONचे संस्थापक श्री शेखर मुंदडा यांनी या वासरू आणि गोमातेचे रक्षण होण्याच्या उद्देशाने उज्ज्वल गोरक्षण केंद्र येथे संपर्क साधून त्या गायी आणि वासरूला गोरक्षण केंद्रात दिले आणि त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती नसलेल्या संबंधित शेतकऱ्याच्या खात्यात 24,000 रुपये रक्कम जमा केली.
MAHA NGO FEDERATIONच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.